एका केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेडछाड करण्यात आली आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रतिक्रिया विचारली. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय, दुर्दैवाने यात काही विशिष्ट राजकीय पक्षांचे पदाधिकारी आहे. त्यांनी अतिशय घाणेरडं काम केलंय. पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला असून काही जणांना अटक देखील केली आहे. तो उर्वरित काही लोकांना अटक लवकरच होईल, परंतु त्यांनी अतिशय चुकीचं काम केलं असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. त्यांना आता अजिबात माफी देता कामा नये, त्यांच्यावरती कडक कारवाई होईल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर रायगडच्या पालकमंत्र्यांचा तिढा कधी सुटणार असा प्रश्न देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावेळी सध्या रायगडचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहे अशी मिश्किल प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे.
अरे वायर सोडा ना.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांना अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं सार्वजनिक ठिकाणी, अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
सर, रायगडचा पालकमंत्री कोण होणार सर? रायगडचा पालकमंत्री शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी की भाजप?
आता रायगडचा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही.
सर, सामनेतून असा दावा करण्यात आलेला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.